आज अ, पाचवा महिना आहे दोन हजार पंचवीस मधला आणि ऊन खूप तापलंय बाहेर, खूप ऊन लागतंय. पण मी अशा थंड एसीमध्ये उभा आहे का जिथं मला काहीच उष्णता होत नाही, गरम लागत नाही. तर त्या एसीला तुम्ही बघू शकता. तर ह्या एसीमध्ये कुठलीच वीज लागत नाही, कुठला मेंटेनन्स नाही, काहीच नाही. परंतु ही एसी अशी आहे, कोणी पण या आणि याच्या खाली बसा, इतकं प्रेम देतं आपल्याला. जन्मापासून आपण जन्माला आलो तर आईचं दूध एक वेळेस नसलं तर चालेल, पण आपल्याला ऑक्सिजन हा लागतो आणि ते ऑक्सिजन देणारं हे आपलं मित्र आहे झाड. आपण ज्यावेळेस चालायला लागतो त्यावेळेस आपल्याला आई बोट धरून चालवते, पण त्यानंतर ज्यावेळेस आपला पांगुळ गाडा असतो तीन चाकाचा, ते पण तेच आपला मित्र बन मित्र देतो. आणि ज्यावेळेस आपण साहेब होतो त्या साहेबाची खुर्ची सुद्धा लाकडाची असते. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे प्रत्येक आयुष्यात माणसाच्या जन्मापासून तर मरेपर्यंत हा आपला मित्र साथ देतो, परंतु आपण त्यासाठी काय करतो? काहीच करत नाही. तर जीवनाला जसं आईवडील जन्म देतात त्याच्यापेक्षा जास्त पुण्य, जास्त कर्तव्य या झाडांनी केलंय आपल्यासाठी. कारण अन्न नसेल तर तुम्ही एकवीस दिवस जगू शकता, पाणी नसेल तर एकवीस दिवस जगू शकता, पण ऑक्सिजन जर नसेल तर तुम्ही एक क्षणही जगू शकत नाही. त्याच्याकरता प्रत्येकाने कमीत कमी आपल्याला ऑक्सिजन पुरल एवढे झाडं तरी लावले पाहिजे आणि निसर्गाचा समतोल राहिला पाहिजे. कारण आपले नातेवाईक कोणीच नाही, आपले फक्त नातेवाईक आपले झाडाचे. बघा किती गोड वाटतंय, निसर्ग किती छान आहे. आणि यांना तुम्ही दगड मारा, तोडा, तर ते तुमच्यावर कधी रागावणार नाही, ते तुम्हाला फळच देतील, तुमच्यावर प्रेमच करतील. तर अशा प्रेमळ मित्रांना, आपल्या नातेवाईकांना विसरू नका, त्यांची लागवड करा आणि निसर्गाचा समतोल राखा. जय हिंद, जय महाराष्ट्र.